हरे कृष्ण. श्रीमद् भगवद्गीता जशी आहे तशी अध्याय 10वा अध्यायाचं नाव आहे विभूती योग. 20व्या श्लोकावर श्रील बलदेव विद्याभूषण यांनी लिहिलेली जी गीताभूषण टीका आहे ती बरीच मोठी आहे. तर ती पुढे वाचत राहण्याआधी श्रील प्रभुपादांना आपण प्रार्थना करूया. हे श्रील प्रभुपाद, आम्ही भगवद्गीता हा ग्रंथ वाचून समजून घेण्याचा प्रयत्न करीत आहोत, त्यासाठी आम्हाला आशीर्वाद द्या. धन्यवाद प्रभुपाद. तर पुढे श्रील बलदेव विद्याभूषण लिहितात की हे जे तीनही अवतार आपण आत्ताच चर्चा केले, पहिला पुरुष अवतार कारणोदकशायी विष्णू, ज्यांना महाविष्णूही म्हटलं जातं, दुसरा पुरुष अवतार गर्भोदकशायी विष्णू आणि तिसरा पुरुष अवतार क्षीरोदकशायी विष्णू. हे तीनही अवतार आहेत ते भगवान श्रीकृष्णांचे आहेत, वासुदेवांचे आहेत, म्हणजे वसुदेवांचे पुत्र जे भगवान श्रीकृष्ण आहेत त्यांचे आहेत, असं ब्रह्मसंहितेमध्ये सांगितलं आहे. तर तो श्लोक ब्रह्मसंहितेचा वाचूया. यः कारण अर्णव जले भजति स्म योग निद्राम अनंत जगदंड सरोमकूप आधार शक्तिम अवलंब्य परां स्वमूर्ती गोविंदम आदिपुरुषम तम अहं भजामि. य कारण अर्णव जले, य म्हणजे जे, तर चौथ्या ओळीत म्हटलंय ना, गोविंदमादिपुरुषम तम अहं भजामी. हे भगवान श्रीकृष्ण, हे गोविंद देव, तुम्ही आदिपुरुष आहात, सर्वांचे उगम तुम्हीच आहात, तुम्हाला मी भजतो, तुम्हाला मी प्रणाम करतो. तर यह कारण अर्णव जले, तर असे जे भगवंत आहेत ते कारण अर्णव, अर्णव म्हणजे समुद्र, जले म्हणजे कारण समुद्राच्या जलावर, पाण्यावर भजती, भजती म्हणजे आनंद घेतात. तर असे भगवंत आहेत ते भजती स्म योग निद्रा. तर असे भगवंत आहेत ते स्म म्हणजे अवश्य, योग निद्रम, योग निद्रेचा आनंद घेतात, कारण समुद्रावर पहुडन, जे तिथे ते पहुडले आहेत. <clears throat> तर अनंत जगदंड सरोमकूप, तर असे हे जे कारणोदकशायी विष्णू पहुडले आहेत या कारण समुद्रावर, अनंत शेषाच्या शय्येवर, त्यांच्याबद्दल म्हटलंय अनंत जगदंड सरोम कूपः. तर अनंत अशी ब्रह्मांड, स स रोमकूप, तर स म्हणजे धारण केली आहेत त्यांनी आणि रोमकूप त्यांच्या शरीराचे जे रोमछिद्र आहेत, कूप म्हणजे विहीर, तर रोमछिद्रांमध्ये अनंत सारी ब्रह्मांड या कारण उदकशाही विष्णूंनी धारण केलेली आहेत. असे हे जे विष्णू आहेत त्यांच्याबद्दल पुढे म्हटलं आहे, आधार शक्तीम अवलंब्य परांस्व मूर्ती. तर आधार शक्ती म्हणजे काय, भगवंतांची स्वतःची जी आधार शक्ती स्वरूप आहेत, कोण आहेत ते, अनंत शेष, त्याच्यावर भगवंत पहुडलेले आहेत. अवलंब्य, अवलंब्य म्हणजे काय, भगवंत पहुडतात, विश्रांती घेतात. पराम स्वमूर्ती म्हणजे अनंत शेष आहेत, हे भगवंतांचे शक्ती स्वरूप आहेत आणि त्यावर भगवंत पहुडतात. तर असे हे जे कारणोदकशाही विष्णू आहेत, ज्यांना महाविष्णू पण म्हटलं जातं, ते या अनंत शेषाच्या शय्येवर आनंदाने पहुडले आहेत. त्यांच्या रोमछिद्रांमध्ये अनंत ब्रह्मांड सामावलेले आहेत. अशा आदिपुरुष श्री भगवान गोविंदांचे मी भजन करतो, असं ब्रह्मसंहितेमध्ये 5.47 या श्लोकात सांगितलं आहे. आणि पुढे श्रील बलदेव विद्याभूषण लिहितात की भगवान श्रीकृष्ण म्हणतात की मी सर्व जीवांच्या सृष्टी, स्थिती आणि संहाराचे कारण आहे. या श्लोकात वर्णन केलेल्या या तीन पुरुषांच्या रूपात तू माझं स्मरण कर. तर वैष्णवाचार्य हा मुद्दा समजवतात की जी दुसरी ओळ आहे या 20व्या श्लोकाची, त्यात लिहिलं आहे, मीच सर्व जीवांचा आदी मध्य अंत आहे. अहम आदिश्च मध्यमच भूतानाम अंत एवच. तर म्हणजेच काय, सृष्टी जेव्हा निर्मिती होते तर त्या सृष्टीच्या निर्मितीच्या आधी सर्व जीव आहेत ते कारणोदकशाही विष्णू आहेत, त्यांच्या रोमकूपामध्ये स्थित असलेली जी सगळी ब्रह्मांड आहेत त्यामध्ये सगळे जीव असतात. म्हणजे भगवंत काय आहेत, सगळ्यांचे आदी आहेत, या जीवांचे आदी आहेत. जेव्हा सृष्टी निर्माण झाली तेव्हा सगळ्या जीवांनी धारण केलेलं जे शरीर आहे त्या शरीराच्या हृदयात क्षीरोदकशाही विष्णू हे परमात्मा रूपात तिसरा पुरुष अवतार आहे, तो प्रवेश करतो. म्हणजे जीवांच्या मध्ये या जीव आहेत या सृष्टीत, तेव्हा मध्यस्थानी कोण आहेत, भगवंतच आहेत. आणि जेव्हा सृष्टीचा संहार होतो, विनाश होतो, तेव्हा जीव आहेत ते पुन्हा या ब्रह्मांडातून महाविष्णू जे आहेत, कारणोदकशायी विष्णू, त्यांच्या पुन्हा त्या रोमछिद्रांमध्ये प्रवेश करतात. म्हणजे ब्रह्मांडात राहतात आणि ब्रह्मांड आहेत ती त्या रोमछिद्रांमध्ये प्रवेश करतायत. म्हणजे सगळ्यांचा अंत आहे तोही कोण आहेत? भगवंतच आहेत. तर अशा प्रकारे भगवंतच हे सर्व जीवांचे आदी, मध्य आणि अंत आहेत, हे श्रील बलदेव विद्याभूषण यांनी शेवटी समजवलं आहे. आणि त्यांनी लिहिलेली जी गीताभूषण टीका आहे ती आपली वाचून पूर्ण झाली आहे. आज इथेच विराम देऊया. श्रीमद् भगवद्गीता की जय, श्रील प्रभुपाद की जय, हरी बोल.